नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Aapli News18 news channel. मुंबईच्या आझाद मैदानावर सध्या महाराष्ट्रभरातलं सर्वात मोठं आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि त्यांनी आता पाणी देखील सोडण्याचा निर्णय घेतला आहे. 29 ऑगस्टपासून सुरू झालेलं हे आंदोलन आता अधिक तीव्र झालं आहे. मनोज जरांगे पाटील हे सरळ असं सांगतात की आरक्षण हवं तर हवंच, नाहीतर मी माझा प्राण देखील येथे सोडून देईल. त्यामुळे संपूर्ण मुंबईत मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं स्पष्ट सांगितलं आहे की सरकार प्रयत्न करतंय, पण हा निर्णय कायद्याच्या चौकटीतच घ्यावा लागेल. ओबीसी प्रवर्गात मराठ्यांचा समावेश केला तर इतर समाजाचं देखील नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तोल सांभाळणं सरकारसाठी मोठं आव्हान आहे. उच्च न्यायालयाने देखील या आंदोलनाकडे गंभीरतेने लक्ष दिलंय. कोर्टाने सांगितलंय की आंदोलनासाठी परवानगी घेतली नसल्याने हे आंदोलन बेकायदेशीर ठरतं आणि मुंबईकरांना त्रास होतोय, म्हणून सरकारला आंदोलनकारक हटवण्याचा आदेश देखील दिला आहे. मराठा समाज आरक्षणासाठी ठाम आहे, पण ओबीसी संघटनांचा ठाम विरोध आहे. आमच्या वाट्याचं आरक्षण कमी होऊ नये. या दोन गटांमध्ये तोल सांभाळणं सरकारसाठी धोक्याचं आव्हान आहे. मी सध्या आझाद मैदानावरच आहे. इथे वातावरण तणावपूर्ण आहे, पण पूर्ण शांततामय. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ढासळते. डॉक्टर त्यांची तपासणी करतायत, पण त्यांचा निर्धार कायम आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय मी उठणार नाही. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा हा संघर्ष आता निर्णायक टप्प्यावर आला आहे. सरकारने काय निर्णय घ्यायचा, न्यायालयात कोणता मार्ग दाखवणार आणि महाराष्ट्राचा समाज कंटक या संघर्षातून कसा बाहेर निघणार, याचं उत्तर काही तासात किंवा काही दिवसात मिळणार आहे. तुमच्या मते योग्य तोडगा काय असावा, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.